भारतानं पाकिस्तानला आणखी एक दणका दिलेला आहे. भारतानं पाकिस्तानसाठी आपलं हवाई क्षेत्र तेवीस मे पर्यंत बंद केलंय. यामुळे थायलंड, बांगलादेश, म्यानमार, श्रीलंका इत्यादी देशांमध्ये विमाने पाठवण्यासाठी पाकिस्तानला लांबचा मार्ग स्वीकारावा लागेल. पाकिस्तानच्या लष्करी हल्ल्याचा पाकिस्ताननं चांगलाच धसका घेतलाय. भारताकडून हल्ल्याच्या भीतीनं पाकिस्तानने हवाई क्षेत्रात जॅमर बसवले. भारतीय लढाऊ विमानाच्या प्रवेश रोखण्यासाठी हे जॅमर बसवण्यात आले. शिवाय चीनी बनावटीचे क्षेपणास्त्रही तैनात करण्यात आले. पाकिस्तानची सुरक्षा यंत्रणा जवळपास आंधळी होणार आहे, कारण भारतानेच तसा डाव खेळलाय. भारताने आपल्या सीमेवर अत्यंत प्रगत अशी जॅमिंग सिस्टीम तैनात केली आहे. त्यामुळे पाकिस्तानची लष्करी शक्ती मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे. भारताचा प्रतिकार करण्याची पाकिस्तानची शक्ती खूप मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे आणि त्यामुळे त्यांची पंचायत होणार आहे. पहलगाम हल्ल्याचा तपास करणारी एनआयए जम्मू काश्मीरमध्ये ॲक्शन मोडमध्ये आली आहे. जम्मू काश्मीरमध्ये एनआयएनं हुर्रियत नेत्यांच्या ठिकाणांवर छापेमारी केली आहे. शंभरहून अधिक ठिकाणी एनआयएनं कारवाई केली आहे. भारतीय नौदल अलर्ट मोडवर आलंय. भारतीय नौदलाकडून चार ठिकाणी वॉर्निंग जारी करण्यात आली आहे. द्वारका, दीव, त्याचप्रमाणे ओखा आणि पोरबंदरमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तीन मे पर्यंत नौदलाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. फायरिंग अभ्यासासाठी भारतीय नौदलाकडून वॉर्निंग देखील देण्यात आली आहे. I N S Surat पाकिस्तानच्या वेशीवर दाखल झालंय. कराची बंदरापासून फक्त सातशे किलोमीटर अंतरावर I N S सुरतने मुक्काम ठोकलाय. तर गुजरातच्या हाजिरा बंदरामध्ये I N S Surat सर्वसामान्यांना पाहण्यासाठी ठेवण्यात येणार आहे. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर नौदल अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे.